श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. मुंबई महानगरपालिकेच्या तरतूद करूनही खर्च न झालेल्या निधीचा स्वतंत्र खाते क्रमांक तयार करून खर्च करण्यात येणार. सायन रेल्वे स्थानकावरचा सुमारे 150 वर्षांपूर्वीचा उड्डाणपूल पुनर्बांधणीसाठी आजपासून बंद. मुंबईतील नाले आणि मिठी नदीच्या सफाईसाठी 80 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या निविदा आणि मुलुंडमधली जमीन धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी हस्तांतरित करण्याचे गृहनिर्माण विभागाचे आदेश. या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर विष्णू सोनावणे.
मुंबई महानगरपालिका बरखास्त होऊन सुमारे 2 वर्ष होत आले आहेत. मुंबई महापालिकेत सध्या नगरसेवक नाहीत. नगरसेवक निधीतून होणाऱ्या कामांना ब्रेक लागला आहे. त्यामुळे नगरसेवक निधीतून होणारी कामे रखडली असून प्रशासकीय राजवटीत पायवाटा, शौचालयाची कामे, पदपथ, मूलभूत सुविधांची कामे करायची आहेत. त्यामुळे तरतूद केलेल्या निधीचा विनियोग होऊ शकत नाही. 661 कोटी रुपयांपैकी 500 कोटी रुपयांच्या निधीचा स्वतंत्र खाते तयार करून खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे. नगरसेवकांना 227 प्रभागांसाठी सुमारे 3 कोटी रुपये याप्रमाणे 681 कोटी रुपये देण्याची तरतूद होती. नगरसेवक निधीतून प्रभाग समितीने सुचवलेल्या भांडवली स्वरूपाची रस्ते, पदपथ, रस्त्यांच्या बाजूच्या पर्जन्य जलवाहिन्या सुशोभीकरण आणि विविध विकास कामे केली जातात. परंतु महापालिका निवडणूक न झाल्यानं अद्यापपर्यंत त्या निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. आता विभागात नगरसेवक नसल्याने विभागीय सहाय्यक आयुक्तांना मूलभूत पायाभूत सुविधांच्या कामासाठी मागणी होत आहे. त्यामुळं या मागणीचा विचार करता विभागांकडून प्राप्त प्रस्तावानुसार निधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे नागरी सुविधांच्या कामाला वेग येणार आहे. मध्य रेल्वे आणि मुंबई महापालिकेच्या समन्वयानं सायन रेल्वे स्थानकाचा सुमारे 150 वर्षापूर्वीचा उड्डाणपूल पुनर्बांधणीसाठी आजपासून बंद करण्यात आला आहे. आजच मध्यरात्रीपासून पूल पाडण्याचं काम सुरू होणार आहे. हा पूल 2 वर्षात बांधण्यात येईल. या पुलासाठी 23 कोटी रुपये मध्य रेल्वे तर 26 कोटी रुपये महापालिका खर्च करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कुर्ला दरम्यान प्रस्तावित 5व्या आणि 6व्या मार्गाच्या कामात अडथळा निर्माण करणारा उड्डाणपूल पुनर्बांधणीसाठी पाडण्यात येणार आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांची आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होणार आहे. मुंबईतील नालेसफाई तसंच मिठी नदीच्या सफाईसाठी गेल्या वर्षी 280 कोटी रुपये खर्च केले. यंदाही 80 कोटी रुपयांच्या निविदा काढण्यात येणार आहेत. पूर्व आणि पश्चिम उपनगरातील नाल्यांच्या कामासाठी नव्याने 70 कोटींच्या निविदा काढण्यात येणार आहेत. पावसाळ्यापूर्वी लहान मोठ्या नाल्यातील गाळ काढणे, रस्त्यांवरील कलवर्ट साफ करणे, box drain, road side drainage गाळ काढणे आदी कामे करण्यासाठी 80 कोटींच्या निविदा काढण्यात येणार आहेत. आता प्रमुख जल अभियंता, जलवाहिन्या, पर्जन्य जलवाहिन्या यांनी आणखी 5 कामांसाठी निविदा मागवल्या आहेत. रस्त्यावर भटक्या कुत्र्यांची आणि घरातील पाळीव कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढली आहे. भटक्या कुत्र्यांनी लहान मुले, शालेय विद्यार्थी, तरुण तरुणी, महिला, ज्येष्ठ नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना वाढल्या आहेत. आता 9 वर्षांनी पुन्हा एकदा महापालिकेने भटक्या पाळीव कुत्र्यांची, त्याचबरोबर गाय, मांजर, बैल, म्हशी आदी पाळीव प्राण्यांची गणना करण्याचं सर्वेक्षण सुरू केलं आहे. त्यामुळे मुंबईत आतापर्यंत कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यात आलं आहे. किती प्रमाणात यशस्वी झालं, किती कुत्र्यांचं निर्बीजीकरण झालं हे बाकी आहे. सध्या किती पाळीव आणि भटक्या कुत्र्यांची संख्या आहे हे उजेडात येईल. सर्वेक्षणानंतर भटके कुत्रे आणि पाळीव कुत्रे यांची वाढती संख्या रोखण्यासाठी महापालिकेला प्रभावी उपाययोजना करता येणार आहे. मुंबई महापालिकेची मुलुंड येथील 146 एकर जमीन आणि मुलुंडच्या जकात नाक्यावरील 18 एकर जमीन धारावी पुनर्विकास प्रकल्पास हस्तांतरित करण्याचे आदेश गृहनिर्माण विभागाने नगर विकास विभागाचे प्रधान सचिव तसंच मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना एका पत्राद्वारे दिले आहेत. शासनाने धारावी पुनर्विकास प्रकल्प विशेष प्रकल्प म्हणून घोषित करून या प्रकल्पाला महत्त्वपूर्ण सार्वजनिक प्रकल्प असा दर्जा दिला आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडमध्ये प्राप्त रहिवाशांसाठी मोफत घरं तसंच सुमारे 3.5 ते 4 लाख अपात्र रहिवाशांसाठी परवडणारी भाडेतत्वावरील घरे बांधायची आहेत. जमिनीच्या भूसंपादनाचा खर्च धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडतर्फे केला जाईल. राज्य शासनाने याबाबतच्या कराराला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता दिली आहे. मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी विष्णू सोनावणे, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.